खड्ड्यातून वाचवत वाचवत इथे घरात स्थापना केलेली असा. बाळ गोपाळ पडतात, सगळे हात पाय तुटता. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या परत हे काय पोचत नाही. किती आंदोलनं केली तरी हे काय भ्रष्ट अधिकारी काय मान देत नाही. Ganpati Bappa आलेली असा. पण या प्रतिष्ठापनेच्या वेळी बाळ गोपाळ तुमका घरात बरोबर पूजा अर्चा केलेली असा. पण या पूजा अर्चा करताना बाळ गोपाळांना भरपूर प्रॉब्लेम आलेले असत. तुमका खड्ड्यातून वाचवत वाचवत इथे घरात स्थापना केलेली असा. पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हे काय खड्डे काय दिसत नाही. बाळ गोपाळांचो हात पाय जीव जाता, बाळ गोपाळ पडतात, मोटारसायकल फोर व्हीलर म्हणून जातात, सगळे हात पाय तुटता, तरी सुद्धा या भ्रष्ट अधिकाऱ्यांना काही हे खड्डे दिसत नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या परत हे काय पोचत नाही. किती आंदोलनं केली तरी हे काय भ्रष्ट अधिकारी काय मान देत नाही. इथले नगरसेवक जिल्हाध्यक्ष उल्हाजी भोईर साहेब हे सतत आंदोलन करत असतात. मानेवर पाय दिल्याशिवाय हे काय काम करत नाही. हे असे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे असत. गणपती महाराजा तुम्हाला एक गाऱ्हाणा घालतोय.